हो.
ए ए ए, ए काय दाताड करायचं अक्षय काय आहे त्या मोबाईल मध्ये? सारखं खिकी करायला काय? बघू आणते मोबाईल. कोणाचा फोन होय?
अहो.
कोण होय हे पिलू?
अहो, बहिणीचं पोरग आहे.
लाव लाव बरं त्याला फोन लाव.
लावते थांब. अहो ऐका की, एम पी एस सीचं आहे का ना ट्युशन लावा म्हणाल.
काय क्लास बीस करायचं नाही, जाय गुन्हा बस घरी.
अहो, आपण पिक्चरला जाऊया आज.
इथं माझ्या जिंदगीचा पिक्चर चालू आहे ते दिसणार झालाय काय तुला? दुसरा कोणता पिक्चर बघायचा अजून? ते बघ की माय. आणि तुला उद्या माहेरा जायचं की?
हो.
आणि कोण यायला मग न्यायला?
नांदेडच्या आत्याचं पोरग.
का तुझ्या भावाचे का हातपाय मोडलेत काय? कोण्या ड्युटीला चले ते त्याला ये ना.
तसं का टिंगल उडाले हो माझ्या भावाची?
काय आत्या फित्याच्या पोराला बोलवायचं नाही, मी नेऊन सोडतो उद्या, चल गुन्हा.
बर. अहो, रिचार्ज संपले, रिचार्ज तरी मारा.
तुला काय गरज आहे रिचार्ज मारायची? आणि कोणाला बोलायचं तुला? आणि ज्याला बोलायचं त्याला माया फोनून बोलत राह.
अहो पण.
काय आहो बिहो नाही, बस गुन्हा. कड लावली त्या मोबाईलानं. कुठं निघालीस?
अहो, आज बुधवार आहे ना, माळवा आणायचं चलो.
आणि इकडे मी आणतो. जेव्हा बघलं तेव्हा आखण बाहेर जायचं निमित्त लावायचं.
आणा म्हणलं तेव्हा आणा ना.
हा रे तोंड चला रे दाताड गाळील. तेव्हापासून बोंबलालो छा दे छा दे म्हणून काय करायचं तो ऑप्शन गॅलरीमध्ये?
अहो, येऊच लागलो.
काय येऊ लागली? चल होय मध्ये. तुझ्या का हाताला मेहंदी लागली?
नाही, काय झालं?
मग तिथं आई भांडे घासाय तुला दिसणार आहे? डोळ्यात माती पडली तुया.
नाही घासते.
अक्षय बघलं तेव्हा त्या टपरापुडी बसायची टीव्हीच्या. उठ भांडे घास.
अहो, ताईचा फोन आला तर ताई आली म्हणा.
काय आहे तिचं किती बार इथं यायला? काल परवाच तर गेलती की.
अहो, माझी ताई नाही हो, तुमची ताई.
हा माहीत आहे, आणतो तिला मी स्टेशनला जातो आणायला. हा?
अहो, आपली बहीण म्हणलं की कसं ना आमची बहीण.
हा काय म्हणलीस?
काय नाही, आणा.
तेच म्हणालो.